यांनी महाराष्ट्रामध्ये ज्या स्त्रियावर अन्याय अत्याचार सुरू आहे त्यामध्ये बदलापूर येथे लहान मुलीवर जे लै लैंगिक अत्याचार झालेले आहेत त्याचा निषेध करण्यासाठी महा महाराष्ट्र बंदचं नियोजन केलं होतं, पण सरकारनं कोर्टामध्ये जाऊन आमचा आवाज दाबण्याचा प्रयत्न केलेला आहे. जनतेमधला आवाज दाबण्याचा प्रयत्न हा निषेधार्ह आहे. सरकार कोर्टाला पुढं करून गोरगरिबांच्या मुलीवर झालेल्या अन्याय अत्याचाराला वाचा फोडू शकत नाही अशा भूमिकेमध्ये ती आहे. म्हणून महाराष्ट्रातले प्र महाविकास आघाडीचा प्रत्येक घटक आणि महाराष्ट्रातल्या स्त्रियांमध्ये प्रचंड निराशा निर्माण झालेली आहे की या सरकारमध्ये, केंद्र सरकारमध्ये आणि महाराष्ट्र सरकारमध्ये मुली कुठलीच मुलगी सु सुरक्षित नाही. याचा निषेध करण्यासाठी महाराष्ट्रामधल्या स महाविकास आघाडीच्या सर्व कार्यकर्त्यांनी आज हे धरणे आंदोलन लावलेलं आहे. आमचं तोंड तुम्ही किती दिवस बंद करणार आहेत? येणाऱ्या काळामध्ये आम्ही तुम्हाला दाखवू की महाराष्ट्र सरकार हे गुन्हेगाराच्या बाजूनं आहे आणि इथल्या जनतेच्या विरोधात आहे. याच्यासाठी आम्ही हे आंदोलन करत आहोत.
काँग्रेसच्या वतीनं
याच्यात निषेधार्थ महाविकास आघाडीच्या वतीने निषेध मोर्चा ठेवलेला आहे व आज महिला सुरक्षित नाही आणि मुली पण सुरक्षित नाही आहे. आणि जे आत्ताचं जे सरकार आहे, दळभद्री सरकार म्हणेल मी, प्रत्येक याच्यामधून त्यांचा विचार काय चाललेला आहे, नराधमांना पोसायचं काम करतायत. अजूनपर्यंत कोपर्डीच्या ताईच्या सुद्धा ह्याला त्यांनी फाशी दिलेली नाही आहे आणि आता इथून पुढेही अशाच घटना घडत चालल्या तर त्याला जबाबदार सरकार असेल. आम्ही सगळ्या महिला जाहीर निषेध करतोय.
लहान मुलीवर अत्याचार झालेले आहेत त्याच्या निषेधार्थ महाविकास आघाडीच्या वतीने महाराष्ट्रभर हा हा आंदोलन चालू आहे. या ज्या महिलावर आणि मुलीवर अत्याचार झालेला आहे त्या नाबालक मुलीवर या सरकारनं योग्य ती कार्यवाही केलेली नाही. त्या त्या नराधमास पाठीशी घालण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्याच्या विरोधात महाविकास आघाडीनं हे आंदोलन केलेलं आहे. त्याला कळंबमधील सर्व महाविकास आघाडीचे पदाधिकारी, कार्यकर्ते यांनी उपस्थित राहून या आंदोलनात सहभाग नोंदवलेला आहे.
अशा प्रकारचे आहे, आंधळ दळतंय आणि कुत्रं पीत खातंय. बदलापूर येथील घटना जी आहे, एकीकडे यांनी लाडकी बहीण योजना सुरू केलेली आहे आणि महिलांना आमिष द्यायचा प्रयत्न केला आहे, पण आज महाराष्ट्रामध्ये लाडक्या बहिणीच्या चिमुकल्या मुली या धोक्यात आलेल्या आहेत. आज आपली शाळेला गेलेली मुलगी घरी परत येईल का नाही अशा प्रकारची या सरकारची नीती आहे. महिला, दलित, मुस्लिम, कामगार प्रत्येक वर्ग या सरकारच्या विरोधात त्यांची भूमिका आहे आणि अशा प्रकारचे हे सरकार महाराष्ट्राला लाभलेलं आहे. या सरकारला ताबडतोब या जनतेने यांची पाय उतर करावी आणि यांना हाकलून द्यावं सत्तेतून, अशी आमची काँग्रेस पक्षाच्या वतीनं आणि महाविकास आघाडीच्या वतीनं मागणी आहे.
सर्व पक्षीय मिळून आघाडी यामार्फत आम्ही हा एक मूक मोर्चा म्हणून या ठिकाणी शिवाजी चौकामध्ये आम्ही सर्व याने या सरकारच्या खिलाफ जे महिलावर अत्याचार झालेत, महिलावर अन्याय झालेले आहेत, हे सरकार आम्हाला जी आहे ती फक्त या ठिकाणी ठेवायचं नाही आणि असं भ्रष्ट सरकार ज्या महिलेवर अत्याचार अन्याय होतो अशा सरकाराचा आम्ही धिक्कार करतो. सर्व पक्षीय मिळून या ठिकाणी आम्ही या ठिकाणी आज धिक्कार जे आहे ते केलं आहे. कारण का सरकारने आणि कोर्टाने त्यांनी असं सांगितलं की आज बंद ठेवायचं नाही, नाहीतर आमच्यापाशी कळंबमध्ये शंभर टक्के बंद होणार होतं, परंतु कोर्टाचा आदेश आम्ही मान्य केला आणि या ठिकाणी आम्ही मूक मोर्चा काढून हजारोच्या संख्येने या ठिकाणी आम्ही बसलेलो आहेत आणि या सरकारचा आम्ही धिक्कार करतो शिवसेनेच्या वतीनं.
स्त्रियाचा मान सन्मान करण्याच्या गोष्टी करतंय. स्त्रियाला मान सन्मान देऊन त्यांना सशक्त करण्यासाठी पंधराशे रुपये महिना चालू करण्याचा त्यांचा मान सन्मान, नारी शक्ती, नारीचा कैवार घेण्याचं हे प- खोटा पुतना मावशीचा यांचा अश्रू आहेत. पण ज्यावेळेस स्त्रीवर खरंच अत्याचार होतो त्यावेळेस हे मूग गिळून गप्प बसतात. स्त्रियावरचे अत्याचार हे सहन करतात. म्हणजे हे सरकार शेतकऱ्याचं स्त्रियाच्या कैवारी नाही, म्हणून यांना पाय उतार करणं आता येत्या लोकसभेला विधानसभेला पाय उतार करणं गरजेचं आहे.
बंद पुकारलेला होता महाविकास आघाडीच्या वतीने, पण ते कोर्टाच्या आदेशामुळे, कोर्टानं त्याला स्थगिती दिल्यामुळे महाविकास आघाडीच्या वतीने आम्ही निषेध इथं छत्रपती शिवाजी चौकामध्ये कळंब येथे महाविकास आघाडीच्या वतीने निषेध नोंदवलेला आहे. चिमुकल्यावर झालेल्या अत्याचाराची नरमाद्याला फाशी झालीच पाहिजे.
नमस्कार, जनसंवाद समाचारचे प्रतिनिधी रशीद शेख.